तुम्हाला चालेल तुमच्या तुमच्या संग राहून जाऊ
जयशंकर मित्रांनो आपल्याला अगोदरचा व्हिडिओ घेता आला नाही आपण अर्जंटमध्ये कॉलमध्ये आल्यामुळं.
होय, असला पिवळा आहे कोबरा कसा चांगला म्हणाले
चला बाळा आणते घरला चला आणते घरात ते घ्यायला
आता घेतो आपल्याला मी ते कॉलवरती आलो होतो तिथे आहे इंडियन स्पेक्टिकल कोबरा मराठीमध्ये भारतीय नाग असंही म्हणतात. हम्म. हा आहे. सायंटिफिकली नेम याचा नांजा नांजा आहे. मराठीमध्ये नाग असं म्हणतात. इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिकल कोब्रा.
थांब की थांब दे एकच मिनिट
घेतलं.
हाय हाय पलीकडे गेलाय पलीकडे
वरती बघून वरती बघून
बघायचं बाटल्या आहे का इतकं मोठं
हो इकडं आहे.
चला, सगळी पलीकडे सर तिकडे येईल अचानक
काहीतरी खाल्लेलं वाटायला यानं.
म्हणून इथं फिरायला येऊ झालं.
हम्म.
हाय ना पण भया
कुठं आहे?
अगं हातात धरलाय त्याला शेपुटन थांब बाहेर आल्यावर दिसणार नाही ए चला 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 ते अचानक पडतोय हो काय धरला धरला
येऊ दे बाई. इकडं आहे. गोल्डन शेड मध्ये आहे नॉर्मली.
गोल्डन थांबाय काहीतरी खाल्लंय त्याला गळू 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 खाल्लंय त्याच्या पोटात. मोबाईल दे, मोबाईल दे. किती मोठा साप आहे साप नाही नाग आहे नाग आहे कोबरा आहे. आपण बघू शकताय.
अयो बाय, बाय, तिकडे, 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 त्या रोडला रोडला
लय मोठा साप आहे बघ
त्यानं खाल्लंय म्हणून हल्ला नाही
इथं होता माग सायकली पशी त्या मागच्या ह्याच्यामध्ये सापडला आहे.
मित्रांनो ह्याच्या पाठीमागे जो स्पेक्ट असतो ना तो स्पेक्ट कसं प्रत्येक सापासाठी दुसरं
हा हा कसा करतोस
माग होता तिकडे बी आहे तिथं बी आहे खेळ ते आहे ह्याच्यात बी आहे
काहीतरी दिलेलं आहे. तसं देवाने ह्याला पाठीमागं नॉर्मली सापाच्या तोंडावरती वार करतात दुसरे प्राणी धरताना. याच्या पाठीमागे नेमकं हेड कुठं आहे समजू नये. त्यासाठी याच्या पाठीमागे एक स्पेक्ट दिलेला आहे. त्यामुळे याला इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिकल कोबरा असं म्हणतात.
त्यानं काहीतरी खाल्लंय
खाल्लंय त्यानं
हा खाल्लेला आहे काहीतरी.
पोटात पोटात साप दाखवायला कॅमेऱ्याकडे
फेसवर झूम कर त्याच्या. फेसवर झूम कर. फुल झूम मार फेसवर.
ते तोंडातून बाहेर काढायला लागलाय काय की बघा
हा बाहेर काढा लागले थांबा ह्याच्या तोंडात
फुल तोंडावर झूम मार.
पिल्लू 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 काय दिसली
उंदीर आहे उंदीर उंदीर.
घूस खाली घुंदीर सारखी
उंदीर आहे मोठा.
खूप मोठा आहे.
बरणी द्या ना. तसली नको तसली नको.
काठी झाली
टोपण असणारी बरणी द्या.
नाही नाही आमच्यातले आणू का
नाही ना ती नाही.
प्लास्टिकची बरणी सारखी बघा.
थांबा आण.
चॉकलेटची वगैरे बरणी द्या.
येस झूम करा.
एलिव्हेनम स्नेक आहे. हा चावल्यानंतर नॉर्मली माणसाला चाळीस ते पन्नास मिनिटाच्या अगोदर हॉस्पिटलमध्ये नेलं पाहिजे.
अजून एक आहे म्हणतात.
कुठे?
ते त्याची नाली नाही ना साईडची तर नाली मुंबई माझ्या मित्रा तिथे वेज आहे एक ती पडलेली जागा त्या वेज आहे तिथंच गेला असं ती.
हा हा. दिसतंय का बघा ना तो पण. तो पण लगेच रेस्क्यू करू. वेजत गेलाय का?
त्या वेजत गेल्या वाटतंय असं.
बघू हा हा रेस्क्यू झाल्यानंतर बघू.
त्या बारक्या दोघांना पोराने दोघांना बारक्या पोराला बघितलं आणि आमच्या गोवातला बघितला होता.
हो का पोराने बघितलंय.
हम्म?
ते आमच्या गोवातला ते गोवात काय वाजायला खिडकीतनं बघितलं दिसला मला.
हा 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 हा.
हं, मग एकटी होती घरी असं आता शेतात गेले तिकडे गेला असले.
मला बघितलंय.
इथं गोवा कसं विषारी साप आहे खूप जास्त.
ही.
हं.
दोन नंबरला आहे
तिथूनच येत आहे बघा. ती मागे जे गॅरेज आहे ना
विषामध्ये. ते नाग वगैरे म्हणतात ना तो हाच.
हं. होय.
हा
ए दामी नाही.
साप आहे की त्यानं तोंडात खाल्लेलं चालू
राहू दे, राहू दे.
दामी नाव साप आहे की.
दहा मिनिट नाहीये दहा मिनिट नाहीये.
काय की दामी नाही
नाही नाही नाही.
दहावी नाही
कोबरा आहे का कोबरा आहे.
हॅलो
कोबरा हा कोबरा आहे.
कोबरा.
तो पण काढ ना.
कुठं?
ए झालं तुझं.
ह्यांचा फोन नंबर टाकून घेतलेला
अं, नव्हता नव्हता.
अहो खतरनाक फुना काढा पाहिजे फुना कसला काढायचा
उपयोगाला आला कधी असला पैसे फिट केला ठेवलेला आहे.
दारा फोन.
कुठं कुठं होते?
गव्हात पाठीमाग होता.
तिथं
अहो, ह्यानं बघितलं यशनं ह्यांनी आणि ह्यां सगळे लेकरं होती
नाही मी घेतली तर खिडकीत नाही ते आणल्या घेतली.
हिथं बी गेलाय आपला हिथं पण गेलाय
त्याला वेज पाडावा लागेल बरणीला.
पाडू की नंतर.
मस्त नाही ग.
बसतंय का नाही
बसायचं नाही त्याला बसत.
तो पण घे बाडक्या.
हो.
तो पण ठेव इथं बाजूला ठेव माझ्या टोपण.
खाली टाक तिथं खाली टाक तिथं तू कशाला समोर जायला.
नाही नाही बाबा.
कुठं जात नाही कुठं जात नाही. धर ते बरोबर.
नाही बाई जाईल नाही जाईल बाया बाया जाईल.
जात ना जात ना फुस करायला जाणार ते.
जरा थोडीशी भरणी बारकी पडायली
मोठे आहे का?
नाही ती दंगा बघत असते हाय पण दंगा बघत
त्याच्यापेक्षा मोठी नाही असली पाहिजे तसले झाकणाची बारीकच पडती बाया ती
ही बाहेर येईल हा.
आणू का दुसरी खायची एक रिकाम्या मोठी करून रिकामं करून.
आहे का?
भरणीत बसत नाही हा.
थांबा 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 ठेका द्यायचा का
ठीक आहे ती मगाशी दाखवलेली भरणी द्या ती मला.
ही काय
ही द्या की मोठा डबा
द्या द्या.
नको म्हणजे बघा
तो पण जवळ ठेवू फक्त माझ्या.
दगड बाया.
तो पण टाक.
दुसरी आणू का नाही रिकामी तसली आहे पण जरा मोठी
आणजा बाबा जा. घालायला लागले.
हा बसत पाहिजे त्यात बी बसायचं नाही.
तसली नाही बसत
बसतोय बसतोय ह्याच बसतोय. काय बसतोय?
तसला उंदीर मोठा गिळा.
हा.
असला म्हणजे आता पोटात घालायचं. घुस.
आणू का बाया?
दुसरी
नाही ना बसलाय
फक्त टोपण भैया टोपण पाय नाही घे पुढे पुढं.
तो पण त्याचा.
यशात तिकडं हो गटकुल आहे ती
हा माहीत नसतात.
कृष्णाने कृष्णाने दोन धरले होते की ह्यांच्या ह्याच्यातला धरला होता की बारका होता पण
नाही ना भैया बसले ना बसलो ना बसलो ना बसलो ना आणा दुसरी.
दुसरी बरणी आणते मी आणू का?
बंद कर.
असं.